शिरपूर आर सी पटेल शैक्षणिक संकुलाचा बावीस शाखांचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागला असून एच आर पटेल कन्या माध्यमिक विद्यालय शिरपूरची योगाशी राहुल सिंग परदेशी हिने नव्याण्णव टक्के गुण प्राप्त करून धुळे जिल्ह्यात द्वितीय क्रमांक तर शिरपूर तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच अमरीशभाई R Patel C B S E स्कूलचा इयत्ता दहावीचा विद्यार्थी जयेश उद्धव कोठावदे याने नव्याण्णव पॉईंट दोन टक्के गुण प्राप्त करून जिल्ह्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यावर आनंदाचा वर्षाव होत आहे. संस्थेचे व संस्थेतील सर्व शाखामधील विद्यार्थ्यांनी यशाची परंपरा कायम राखली आहे. संस्थेतील एकूण अठराशे शहात्तर विद्यार्थ्यांपैकी सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून संपूर्ण संस्थेचा निकाल शंभर टक्के लागला आहे. यात सुमारे पाचशे चौतीस विद्यार्थ्यांनी नव्वद टक्केपेक्षा जास्त गुण प्राप्त केले आहेत, तर एकोणचाळीस विद्यार्थ्यांनी पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त गुण व चारशे पंच्याण्णव विद्यार्थ्यांनी नव्वद ते चौऱ्याण्णव टक्के या दरम्यान गुण प्राप्त केले आहेत. उर्वरित सतराशे सोळा विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत. सर्व यशस्वी व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, कार्याध्यक्ष भूपेशभाई पटेल, उद्योगपती चिंतनभाई पटेल, उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, सर्व संचालक C E O doctor Umesh Sharma, academic incharge P V Patil, सर्व प्राचार्य, शिक्षक, पालक यांनी कौतुक केले असून आज राजगोपाल भंडारी हॉल येथे सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे गुणगौरव कार्यक्रम पालकांच्या उपस्थितीत व मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला आहे.